फक्त पाच मिनिटात एक वाटी गव्हाच्या पिठापासून एकदम कुरकुरीत, क्रिस्पी आणि खूपच टेस्टी लागणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक असणारा डोसा आज मी बनवलेला आहे. आणि जाळी किती छान याला सुटले पहा. खूपच छान आणि अगदी पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्या अगोदर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज गायत्री किचन मराठी या आपल्या रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर ऑल ऑप्शन येईल, त्यावरती प्रेस करा. त्यामुळे माझ्या प्रत्येक रेसिपीचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल आणि मी बनवलेली प्रत्येक रेसिपी अगदी सहज तुम्हाला पाहता येईल. तर अगोदर एका भांड्यामध्ये गव्हाचं पीठ एक वाटीभर मी घेतलेलं आहे. आता तुम्हाला किती डोसे बनवायचे त्यानुसार तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. यामध्ये एक ग्लासभर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसंच पाणी यामध्ये घालायचं आहे. तर हे जरासं घट्ट वाटतंय, अजून एक ग्लास मी यामध्ये पाणी घालते. पुन्हा एकदा चांगलं मिक्स करायचं आहे. यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे गुठळ्या अजिबात न होऊ देता चांगलं हे मिक्स करून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना व्यवस्थित जर भिजवलं तर डोसे अगदी परफेक्ट होतात. हे मिश्रण मला जरासं घट्ट वाटतंय, त्यामुळे अजून एक ग्लास पाणी यामध्ये घालते मी. अशा पद्धतीने एकदम पातळ असं पीठ भिजवायचे. तर हे डोसे आपणाला पौष्टिक बनवायचे, त्यासाठी इथे दोन टोमॅटो चिरून घेतले होते आणि टोमॅटो चिरताना शक्य होईल तेवढा बारीक चिरा. हल्ली मुलांना भाज्या खायच्या म्हटलं की नको वाटतं, त्यामुळे असं डोसा बनवताना त्यामध्ये आपल्या आवडीनुसार भरपूर अशा भाज्या आपण घालू शकतो आणि मुलेसुद्धा अगदी आवडीने खातात. त्यानंतर एक प्लेटभर मी चिरलेला कांदा घेतलेला आहे आणि कांदासुद्धा एकदम बारीक चिरलेला आहे. त्यानंतर भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर, कोथिंबीर स्वच्छ धुवून नंतर चिरून घेतली होती, तर चिरलेली कोथिंबीरसुद्धा यामध्ये घालायची आहे. अजून यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या घालू शकता, बीट, गाजर किंवा चिरलेला कोबी. तर हे थोडंसं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता तीन चार हिरव्या मिरच्या मी एकदम बारीक कट केल्या होत्या, हिरवी मिरचीचे काप यामध्ये घातले. त्यानंतर एक वाटीभर दही घेतलेलं आहे. दही जर घालायचं नसेल तर एक चमचा लिंबू रस घालू शकता. तर हे मिक्स करून घ्यायचे चांगलं. आता छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर थोडा वेळ हे चांगलं मिक्स करायचं आहे. आणि आता डोशाला छान अशी जाळी सुटण्यासाठी अर्धा चमचा इथे खाण्याचा सोडा घेतलेला आहे. सोड्यामुळे डोशाला जाळी खूप छान येते. आणि त्यावरती थोडंसं एक चमचाभर पाणी घालते म्हणजे सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी. त्यानंतर पूर्ण व्यवस्थित हे चांगलं मिक्स करून घ्यायचे, एकसारखं फिरवायचे सोडा घातल्यानंतर. तर छान असं मिक्स झाले. आणि बघा सोडा कधी घालायचा, डे जेव्हा आपण डोसे बनवायला घेणार आहोत तेव्हा सोडा घालायचा. सोडा घातल्या घातल्या पटकन डोसे बनवायला घ्यायचे. तर इथे पहा तवा गरम करायला ठेवलेला. तवा चांगला गरम झाल्यानंतर थोडंसं तेल तव्यावरती पसरायचं आहे. गव्हाचं पीठ जरासं चिकट असतं आणि पहिल्यांदा जेव्हा आपण डोसा बनवतो तेव्हा तो चिटकू नये यासाठी तेल जरासं थोडं असं साईडने तव्याला पसरून घेतलं आणि लगेचच पटकन हे जे आपण बॅटर बनवलेलं आहे ते तव्यावरती सोडायचे. एकदम पातळ असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. डोसे बनवण्याचे बरेचसे प्रकार आहेत, वेगवेगळे प्रकारचे डोसे आपण तुम्ही माझ्या रेसिपी चॅनलवरती नक्कीच पाहिले असतील. पण गव्हाच्या पिठाचा पण डोसा खरंच खूप छान होतो आणि कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी अचानक जरी म्हटलं तरी आपण असा डोसा बनवू शकतो. त्यामुळे खरंच खूप सोप्यात सोपी रेसिपी आहे ही आणि महत्त्वाचं म्हणजे खूपच पौष्टिक रेसिपी. तर बघा जवळून दाखवते जरा, जाळी किती छान अशी सुटली याला. कमी तेलामध्ये पटकन होणारी रेसिपी. तर डोसा खालच्या साईडने व्यवस्थित असा चांगला खरपूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, डोसा बनवण्या अगोदर
एखाद्या चमच्याने किंवा पळीने पीठ असं चांगलं ढवळायचं आहे आणि नंतर मग तव्यावरती ते पीठ सोडायचं आहे.
यामध्ये भरपूर भाज्या घातलेत, नाहीतर काय होतं की भाज्या एका साईडला आणि पीठ एका बाजूला असं होऊ नये यासाठी पळीने व्यवस्थित पीठ मिक्स करूनच तव्यावरती सोडायचं आहे. तर छान असा डोसा दुसरा पण मी बनवला अगदी पटकन. आणि तुम्हाला जर हवं असेल तर दोन्ही बाजूने सुद्धा डोसा तुम्ही भाजून घेऊ शकता. वरून अगदी थोडीशी तेलाची धार सोडायची आणि नंतर मग डोसा पलटी करून व्यवस्थित भाजून घ्यायचा.
एकदम मस्त क्रिस्पी कुरकुरीत डोसे तयार झालेत आणि हे डोसे नुसते जरी खाल्ले तरीही खूप टेस्टी लागतात. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. माझ्या चॅनेलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक असे वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्की पाहायला भेटतील. चला तर मग चॅनल जर अजून सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.